नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली 285 क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे 4530 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 4566 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4548 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 100 क्विंटल. कमीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 4350 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4175 रुपये क्विंटल. जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 1000 क्विंटल. जास्तीचा दर आहे 4520 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4385 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे 4000.